Hello everyone, dear student. So आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी 2026 शिष्यवृत्ती परीक्षा पूर्व उच्च प्राथमिक स्कॉलरशिपची exam. So middle school scholarship अद्ययावत अभ्यासक्रमानुसार आज आपण बघणार आहोत. विषय आहे इंग्रजी, तर तृतीय भाषा आहे ही आणि तुम्हाला 50 मार्काला असणार आहे. सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे आणि नवनीतचं आहे हे. त्यामुळे तुम्ही आज आपण जो चॅप्टर घेणार आहोत तर तो चॅप्टर नक्की अभ्यासा. सो आज आपल्या चॅप्टरचं नाव आहे बघा, Names of Birds and Animal, Their Female, Their Young Ones, Their Living Place and Their Sounds. So पक्ष्यांची व प्राण्यांची नावे आणि त्यांची पिल्ले, त्यांच्या माद्या, त्यांची घरे, त्यांचा आवाज या सर्व प्रकारची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. टोटल आपण 41 ते 50 प्रश्न बघणार आहोत. त्यामुळे तुमचा हा जो टॉपिक आहे तो पूर्णपणे आपल्याला आज कव्हर होणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला कोणता टॉपिक हवा आहे. इंग्रजी बुद्धिमत्ता चाचणी याचा देखील आपण घेणार आहोत आणि त्याचप्रमाणे आपण सराव प्रश्न पत्रिकेचा संच देखील घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्हाला पुढील व्हिडिओ हवे असतील तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आपण स्कॉलरशिपचे, शिष्यवृत्तीचे परीक्षेचे सगळे व्हिडिओ टाकणार आहोत आणि सगळी इन्फॉर्मेशन, सगळे एज्युकेशनल व्हिडिओ हे तुम्हाला बघायला मिळतील आणि अभ्यासायला मिळतील. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत अगोदर येईल. आणि तुमचा जो फेब्रुवारी 2026मध्ये जी एक्झाम होणार आहे तर ती एक्झाम आपल्याला यातील प्रश्न हे इम्पॉर्टंट येणार आहे. सो आपण आता स्टार्ट करूया आणि छान अभ्यास करायचा आहे सर्वांनी. So let's start. We are see chapter number 12, Names of Birds, Animal, Their Female, Their Young Ones, Their Living Place and Their Sounds. आता काही काही गोष्टींचा तुम्ही हवा तर स्क्रीनशॉट इथे घ्यायचा आहे. जर ज्यांच्याजवळ पुस्तक आहे तर त्यांनी नाही मारलं तरीही चालेल, कारण की पुस्तकामध्ये ऑलरेडी आहे. पण आता हे जे पुस्तक आहे तर हे आत्ता लेटेस्ट पुस्तक आहे 2026चं. त्याच्यामुळे इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न कोणते येणार आहेत ते आपल्याला नक्कीच कळणार आहे. सो चला तर आपण आता जाणून घेऊया.
बघा, पहिला कॉलम दिलेला आहे names of birds and animals, म्हणजे पक्ष्यांची आणि प्राण्यांची नावे आपल्याला या ठिकाणी बघायची आहे. त्यामध्ये यंग वन्स म्हणजेच त्यांची पिल्ले, तर त्याला इंग्लिशमध्ये यंग वन्स म्हणतात. त्यानंतर मेल्स आणि फिमेल, मेल्स म्हणजे नर आणि फिमेल्स म्हणजे माद्या, लक्षात ठेवा. त्यानंतर लिव्हिंग प्लेसेस म्हणजे ते कुठे राहतात, त्यांचं घर कोणतं आहे, त्यांचा निवारा कुठे आहे. यानंतर आहे क्राईज साऊंड्स म्हणजेच त्यांचा आवाज कसा आहे, जसं की ॲस, ASS. आता ॲस हा कॉमनली आपण यूज करत नाही, आपण कॉमनली यूज करतो डॉंकी. सो त्याच्या पिल्लाला आपण फोल म्हणतो, तर हे लक्षात ठेवा. आणि त्याची जी नर असते तर त्याला जॅक म्हणतात आणि जी मादी असते म्हणजेच गाढवीण तर त्याला जेनी असे म्हणतात. आणि घर त्यांचं असं पर्टिक्युलर नसतं कोणतंही, तर ते कुठेही राहू शकतात, म्हणून इथं लिव्हिंग प्लेस दिलेलं नाही आहे. काही प्राण्यांची आणि पक्ष्यांची नावे. सो आता आपण डायरेक्ट हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, भरपूर नावं आहे. एक्सप्लेनेशन प्रत्येकाचं जर घेतलं तर आपल्याला खूप वेळ जाईल आणि व्हिडिओ देखील खूप मोठा होईल. सो आता आपण डायरेक्ट काही सॅम्पल एक्झाम्पल घेऊया. हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या याचा मारून. बघा, गोट ते स्पॅरो, यानंतर पेज नंबर 2. ओके, सो आता आपण बघूया फर्स्ट क्वेश्चन. बघा, पहिलाच क्वेश्चन दिलेला आहे, What sound does the animal in the picture make? चित्रात दाखवलेल्या प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? जसं की आपण मगाशीच बघितलं होतं. बघा, ऑप्शन दिलेलं आहे moo, neigh, bray and roar. So moo हा गाईचा आवाज आहे आणि नाई हा घोड्याचा आवाज आहे. रोर हा वाघाचा, सिंहाचा आवाजाला म्हणतात, तर गाढवाच्या आवाजाकरिता ब्रे हा इंग्रजी शब्द आहे, जसं की आपण मगाशीच बघितलं होतं. चित्रात दाखवलेला प्राणी हा गाढव आहे, म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक उत्तर येईल ब्रे. यानंतर बघा, the young one of the lion is called, म्हणजे सिंहाच्या पिल्लाला काय म्हणतात? तर ऑप्शन दिलेला आहे पपी, दुसरा आहे कब, तिसरा आहे जॉय, तिसरा आहे लॅम्ब. सो पपी हे कुत्र्याच्या पिल्लाला म्हणतात, जॉय हे कांगारूच्या पिल्लाला म्हणतात, लॅम्ब हे मेंढीच्या पिल्लाला म्हणतात आणि सिंहाच्या पिल्लाला कब असे म्हणतात, म्हणजे छावा. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. तर मिस्टेक करायची नाही आहे आणि लक्षात ठेवा, आपण जेव्हा पेपर देतो त्यावेळी हा जो सर्कल आहे तो व्यवस्थित छान कलर करायचा आहे, बाहेरही जाऊन द्यायचा नाही आणि अर्धा देखील गोल करायचा नाही आहे, व्यवस्थित करायचा आहे.
यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, Which of the given pairs of words incorrect? पुढीलपैकी कोणती जोडी ही योग्य नाही आहे? मग आता त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे डॉंकी, फोल, सेकंड आहे गोट, किड, तिसरा आहे सील, काल्फ आणि चौथा आहे बेअर, बेअरलिंग. सो आता प्रश्न व्यवस्थित आपल्याला वाचायचा आहे. पुढीलपैकी कोणती जोडी योग्य नाही? स्पष्टीकरण बघा, प्राणी व त्यांच्या पिल्लांच्या जोड्या दिलेल्या आहेत आणि 1, 2, 3 हे जे ऑप्शन आहे तर या जोड्या योग्य आहेत. जसे की डॉंकी आणि त्याच्या पिल्लाला फोल असे म्हणतात, गोटच्या पिल्लाला किड म्हणतात आणि सीलच्या पिल्लाला काल्फ म्हणतात. परंतु बेअर म्हणजे अस्वलाच्या पिल्लाला मात्र कब म्हणतात. म्हणून बेअरलिंग नव्हे, म्हणून पर्याय ऑप्शन क्रमांक आपला हा 4 उत्तर असणार आहे. यानंतर बघा चौथा, If ducks quack then frog dash dash. बदकाचा आवाज जर क्वॅक असेल तर बेडकाच्या आवाजाला काय म्हणायचं? Bleat, roar, croak, howl. Bleat हा बकरीच्या आवाजाला म्हणतात, रोर हे सिंहाच्या वाघाच्या आवाजाला म्हणतात, हाऊल हे लांडग्याच्या आवाजाला म्हणतात आणि क्रोक हा बेडकाचा आवाज आहे. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक उत्तर 3 हे येईल. Which is the living place of a mouse? उंदराचे राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? केव अजिबात नाही, कारण की वाघ आणि सिंह राहतात त्या ठिकाणी. ट्री, झाडावर उंदीर राहत नाही. फोल्ड, फोल्ड म्हणजेच काय तर मेंढ्या किंवा बकरी राहतात त्या ठिकाणाला फोल्ड म्हणतात आणि होल, होलमध्ये उंदीर राहतात. सो आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, होल. नेक्स्ट आहे बघा, हे डबल पेज झाले. लास्ट, हां बघा शेवटचा प्रश्न, question number 6, If bee drone then duck dash dash. आता ड्रोनचा संबंध हा बीशी आहे, त्याचप्रमाणे डॅश डॅशचा संबंध हा डकशी आहे. मग कशाचा? तर ड्रोन हा शब्द नर मधमाशीकरिता वापरता, म्हणजे बी ही मादी मधमाशी आहे. त्याचप्रमाणे डक या मादीच्या नराकरिता ड्रेक हा योग्य शब्द आहे. म्हणून आपला उत्तर येईल ऑप्शन क्रमांक पर्याय 4, ड्रेक. सो बदकाच्या मादीच्या नराकरिता आपल्याला ड्रेक हा शब्द वापरला जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. आता पुढचा आहे बघा या ठिकाणी, आता हे तुम्हाला काही ऑप्शनसाठी दिलेले प्रश्न. सो आता बघा, क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस. आता या ठिकाणी तुम्ही तयारीत राहा, आपण प्रश्न आणि उत्तरं घेऊया. तुम्ही देखील काउंट करा तुमचे किती बरोबर येतात, किती चुकीचे येतात आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. सो पहिला आहे बघा, Choose the correct set of words. आता मी तुम्हाला डायरेक्ट आन्सर सांगते, कारण की प्रत्येक ऑप्शन जर आपण घेतलं तर खूप वेळ जाईल आणि व्हिडिओ देखील खूप लाँग होईल. सो शब्दांचा योग्य संच आपल्याला निवडायचा आहे. पहिला आहे मंकी, कब, हुप्स. सेकंड आहे कॅमल, काल्फ, ग्रंट्स. तिसरा आहे owl, owlet, cluck and last one आहे काऊ, काल्फ, काउस. सो शब्दांचा योग्य संच हा कोणता आहे? तर camel, calf and grunts, option क्रमांक 2. यानंतर आहे सेकंड बघा, Which sound of the animal is incorrect? पुढीलपैकी कोणत्या प्राण्याचा आवाज हा चुकीचा आहे? बरोबर नाही विचारला इथे, चुकीचा विचारला आहे. Ass, brace, horse, nigh, crow, crows, sparrow, chirps. So या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर आहे. क्रो याचं आवाज हा क्रोज दिलेला आहे, तर ते चुकीचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, What sound the animal in the picture make? आपल्या चित्रामध्ये काय दिसत आहे? स्नेक दिसत आहे. मग स्नेकचा आवाज कसा असतो? ग्रंट नाही, हिस. यस, साप हा कसा करतो? हिस. सो हिस हे त्याचं उत्तर असणार आहे. चिर्प आणि क्राय अजिबात नाही. चौथा आहे बघा, What is the young one of a cow called? गाईच्या पिल्लाला काय म्हणतात? तर गाईच्या पिल्लाला काल्फ असे म्हणतात, ऑप्शन क्रमांक 2. यानंतर पाचवा आहे, Dash dash is the living place of a tiger. वाघाचे निवासस्थान काय आहे? वाघ कुठे राहतो? सो नेस्ट, नेस्ट घरट्यात तर राहू शकत नाही वाघ. फोल्ड, डेन आणि कोट. सो डेन, डेनमध्ये वाघ हा राहतो. यानंतर क्वेश्चन नंबर 6 आहे बघा, Horse lives in a stable, rabbit lives in a dash dash. घोड्याला तबेल्यात ठेवतात, तर सशाला कशामध्ये ठेवतात? तर सशाला हचमध्ये ठेवतात. स्पेलिंग व्यवस्थित बघायचं आहे, HUTCH, हचमध्ये सशाला ठेवतात. यानंतर बघा पुढचं आहे, The young one of a dog is called. कुत्र्याच्या पिल्लाला आपण पपी असे म्हणतो. पुढचं आहे, What sound does a hen make? कोंबडीने केलेला आवाज कोणता? Croak, cackle, coo, quack. So उत्तर आहे कॅकल. सो आता 10वा प्रश्न आहे, Just as a lion lives in a cave, the pig lives in a dash dash. सिंह जसा गुहेत राहतो तसा डुक्कर कुठे राहतो? स्टाय म्हणतात त्याला. काय म्हणतात? स्टाय. म्हणजे अशी घाणेरडी जागा असते की तिथं पिग राहत असतो, आपल्याला माहितीच आहे. सो अ पिजन, त्याला पिजन म्हणून इथं आपण संबोधू शकतो, परंतु इथं ऑप्शनमध्ये तुम्हाला ते नसेल, पण तुम्हाला समजण्यासाठी मी तसं लिहिलेलं आहे. सो इथं STY स्टाय, तर त्या ठिकाणी डुक्कर हे राहत असतात, म्हणजेच पिग. पुढचा आहे, The female of a dog is called. तर कुत्र्याच्या मादीला काय म्हणतात? तर कुत्र्याच्या मादीला बिच असे म्हणतात, BITCH. पुढचा आहे बघा, Which of the given sound of animal is correct? प्राण्याच्या आवाजापैकी कोणता आवाज हा बरोबर आहे? आता या ठिकाणी बरोबर आवाज कोणता आहे हे बघायचं, म्हणजे बाकीचे आवाज कसे असणार आहे? चुकीचे. सो गोट आणि ब्लेड्स, तर हा आवाज बरोबर असणार आहे आणि बाकीचे तिन्ही चुकीचे आहेत. त्यानंतर पुढचा आहे, Where does a bull live? बैलाच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? Coop, stable, shed and kennel. So shed, बैलांना आपण शेडमध्ये ठेवत असतो. सो बैलांच्या राहण्याच्या ठिकाणाला शेड म्हणतात. पुढचा आहे, The cry or sound of a tiger is called roar. It's a very simple. आपण वाघाच्या ओरडण्याला रोर असे म्हणतो. What is the young one of the horse called? घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात? Colt, COLT, colt. यानंतर Which of the given pairs of words is correct? पुढीलपैकी कोणती जोडी ही बरोबर आहे? आता बरोबर जोडी ओळखायची आपल्याला. Elephant cub, cat kitten, fox kid, wolf fawn. So यातली बरोबर जोडी आहे कॅट अँड किटन. त्यानंतर रिडल टाईम, म्हणजे आपल्याला इथे कोड दिलेला आहे. I am a bird, I fly high in the sky, I have sharp eyes, what is my young one called? मग मी पक्षी आहे, मी आकाशात उंच उडतो. I have a sharp eyes, माझे डोळेसुद्धा तेज आहेत. What is my young one called? आणि मला काय म्हणतात? तर आपल्याला माहितीच आहे, आकाशात आता डक उडतो का? नाही. पिगलेट नाही. चिकन नाही. सो इगलेट, त्यांच्या यंग वनला इगलेट असे म्हणतात. खाली एक प्रश्न बघा चित्रांवर आधारित. Which of this animal eats meat? Meat म्हणजे मांस. दाखवलेल्या प्राण्यापैकी कोणता प्राणी हा मांस खातो? आता हे तर अतिशय सोपं आहे. हा काय आहे? हरिण आहे, गाय आहे, घोडा आहे आणि चित्ता आपल्याला दिसतोय. सो कोणता प्राणी खातो मग? बघा, दाखवलेल्या प्राण्यापैकी ऑफकोर्स ऑप्शन क्रमांक 4 हे आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, Dash dash is a sound made by the mouse. उंदराचा आवाज हा काय आहे? स्क्वॅक. तर स्क्वॅक हा आवाज उंदराचा आहे. यानंतर the young one of a goat is called. बकरीच्या पिल्लाला काय म्हणतात? किड असे म्हणतात. यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, What is the female of a bull called? बैलाच्या मादीला काय म्हणतात? काऊ. आणि बैलाला ऑक्स म्हणतात, लक्षात ठेवा. आता हा बघा व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. If dogs bark then bears is dash dash. हा 2020 साली प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यामुळे हा एक IMP प्रश्न आहे. जर कुत्रे भुंकतात तर अस्वल काय करतात? Snort, SNORT, snort करतात. पुढचा प्रश्न आहे, Which of the given pairs of animal and sound is incorrect? प्राणी व त्यांचे आवाज यांच्या दिलेल्या जोड्यापैकी कोणती अयोग्य जोडी आहे, म्हणजे जी योग्य नाही आहे. सो उत्तर आहे आपला बघा, मंकी चॅटर्स करतात, आऊल हुट्स करतात, फ्रॉग क्रोक्स करतात, परंतु एलिफंट ग्रंट्स करतात का? सो नाही. सो ते त्याचं उत्तर असणार आहे. यानंतर बघा पुढचा आहे प्रश्न, Which of the following is young one of an animal? पुढीलपैकी प्राण्याचे पिल्लू कोणते आहे? So fox, sheep, mouse, calf. Calf हे एका प्राण्याच्या पिल्लाला म्हणतात. सो ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पुढचा आहे choose the incorrect pair. चुकीची जोडी आपल्याला ही शोधायची आहे. आऊल हुट्स करतात, फ्रॉग क्रॉक्स करतात, शीप ब्लेट्स करतात, परंतु डक काय करतात? क्वॅक करतात. म्यूज करतात का? नाही. सो ऑप्शन क्रमांक बी is a wrong, म्हणजे हे आपलं आन्सर असणार आहे, कारण की आपल्याला इनकरेक्ट पेअर हे चूज करायचं होतं. यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, Dash dash is the young one of a swan. हंसाच्या पिल्लूला काय म्हणतात? सो हंसाच्या पिल्लाला सिग्नेट असे म्हणतात. सो हे लक्षात ठेवा. पुढचं आहे which pair of words in is incorrect.
पुढीलपैकी कोणती जोडी ही बरोबर नाही आहे? So bee hive, tiger den, spider web आणि हेन नेस्ट. तर ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे, कारण की या ठिकाणी बघा कोण कुठे राहतं हे सांगितलेलं आहे. बी ही हाईवमध्ये राहते, टायगर हे डेनमध्ये राहतो, स्पायडर वेबमध्ये राहतो आणि हेन ही नेस्टमध्ये राहते का? तर नाही, तर बर्ड्स हे नेस्टमध्ये राहतात. सो हे आपलं चौथं उत्तर हे इनकरेक्ट आहे आणि तेच आपलं आन्सर आहे, कारण की आपल्याला इनकरेक्ट पेअर हे चूज करायचं होतं. पुढचं आहे what is the living place of a horse called? घोड्याच्या घराला काय म्हणतात? Burrow, kennel, stable and shed. तबेला, स्टेबल. ओके, सो पुढचा आहे बघा 29 नंबरचा, choose the sound of birds. पक्ष्यांनी केलेला आवाज निवडायचा. ब्रे हे आपण घोड्याच्याला बोलतो, क्रेक, स्क्वीक अँड चिर्प. मग पक्ष्यांच्या आवाजाला आपण चिर्प असे म्हणतो. ऑप्शन क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न आहे choose the correct pair of animal and its young one. प्राणी व त्यांचे पिल्लू यांची योग्य जोडी ही आपल्याला निवडायची आहे. Fox, lamb, lion, cub, dog, calf, tiger, pup. So आपल्या याचं योग्य जोडी ही असणार आहे लायन अँड कब, म्हणजे सिंहाच्या पिल्लाला कब असे म्हणतात. बाकी तिन्ही रॉंग उत्तर आहे. सो बघा नेक्स्ट आहे what sound does a cuckoo make? कोकिळ कोणता आवाज करतो? जसं की आपल्याला पाचवीला इंग्लिशच्या पुस्तकामध्ये कुक्कू ही पोएम आहे. सो आपल्याला लगेच आलं पाहिजे कुक्कू कू, तो कोकिळेचा आवाज हा कू आहे. Which is the living place of monkey? माकडाचे निवासस्थान काय आहे? माकड कुठे राहतो? झाडावर. So answer is tree. बघा काही काही प्रश्न असे असतात की आपल्याला त्यांचे ऑप्शन पण बघावं लागत नाही, आपल्याला डायरेक्ट आन्सर हे येतं. मग ते आन्सर त्यामध्ये आहे की नाही बघायचं आणि टिक करायची. बाकी ऑप्शन वाचून हे कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. पुढचं आहे which of the given pairs of words is incorrect? आता पुढीलपैकी कोणती जोडी ही चुकीची आहे? आता म्हणजे बाकीच्या कशा असणार आहे ते योग्य असणार आहे. कॉक हेन बरोबर आहे, पिग सॉ बरोबर आहे, पिकॉक पी हेन बरोबर आहे, परंतु शीप आणि कब हे मात्र चुकीची जोडी असणार आहे.
यानंतर बघा, choose the wrong pairs of words from the following. पुढील जोड्यांमधून चुकीची जोडी ही आपल्याला निवडायची आहे. मग या ठिकाणी चुकीची जोडी आहे मंकी आणि ape. So peacock peahen, drake duck, billy goat nanny goat. If fox have cubs then dash dash have cubs too. फॉक्सची पिल्ले कब्स असतात, तशीच डॅश डॅशची यांची सुद्धा पिल्ले ही कब्स असतात. मग कोणाची? ऑफकोर्स बेअर्सची. पुढचा प्रश्न आहे, choose the correct word for the sound of hyena. तरस. हायना म्हणजे काय? तर तरस, हे लक्षात ठेवा. हायनाचा म्हणजे तरसाचा ओरडण्याकरिता योग्य शब्द लिहायचा आहे. तर तरस हे माणूस जसा हसतो तसा हसण्याचा आवाज हा तरसाचा येत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून इथं लाफ आहे. सो लाफ हे हायनाचा साऊंड आहे, हे लक्षात ठेवा. Choose the correct living place for a pig. Pig हा कुठे राहतो? जसं की आता बघा, हा दोनदा प्रश्न त्याच रिलेटेड दोनदा प्रश्न आलेला आहे. पिग हा कुठे राहतो? तर स्टाय. आपण याच्या अगोदर पण हा प्रश्न बघितला होता. पुढचा आहे बघा, रिडल टाइम. कोड आहे, I am a domestic animal. I like to drink milk and eat mice. Identify my sound. मी एक पाळीव प्राणी आहे. मला दूध प्यायला आवडतं, उंदीर खायला आवडतं. माझा आवाज ओळखा. ऑफकोर्स कोण? तर मियाव, म्हणजेच मांजर, कॅट. तर कॅटचा आवाज काय आहे? म्याव. इथं तुम्ही कॅट शोधत बसाल, परंतु त्याचा आवाज विचारला आहे आपल्याला. आयडेंटिफाय काय करायचं आहे? साऊंड. तर आपल्याला आवाज या ठिकाणी ओळखायचा आहे. पुढचा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 2018 या साली हा प्रश्न आलेला होता स्कॉलरशिपला, एक्झामला. सो लक्ष द्या. If pigs स्क्वेल, जर डुक्कर स्क्वेल म्हणजे कर्कश आवाज काढतात, तर लांडग्यांचा आवाज हा काय असणार आहे? Then Wolves howl. तर लांडग्यांचा आवाज असणार आहे हाऊल. पुढचा आहे बघा लास्ट वन प्रश्न, choose the correct pair from the given option. हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. 2021 या साली हा प्रश्न स्कॉलरशिपच्या एक्झामला आलेला होता. Choose the correct pair from the given option. दिलेल्या पर्यायातून योग्य जोडी ही निवडायची आहे. Bear roar, owl hoot, pig growl आणि फ्रॉग स्क्वॅक. सो योग्य जोडी ही कोणती आहे? आऊल आणि हुट.
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आज आपण लेसन बघितला आहे. प्राणी, पक्षी यांचे आवाज, ते कुठे राहतात, ही सर्व प्रकारची माहिती, त्यांच्या आवाजाला काय म्हणतात, ते राहतात त्या घराला काय म्हणतात, ही सर्व माहिती आज आपण बघितली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, छान अभ्यास करा. तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पुढील नेक्स्ट व्हिडिओ हवा आहे ते देखील कमेंट नक्की करा. आपण भरपूर क्वेश्चन पेपरांचा सराव घेणार आहे, त्याच्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. थोडा जरी तुम्हाला हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आणि हो, तुमचे देखील किती प्रश्न बरोबर आले आहेत किंवा चुकीचे आले आहेत ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूया पुन्हा अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. सो हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे आणि महत्त्वाचे IMP प्रश्न आहे, त्याच्यामुळं तुम्ही नक्कीच याचा अभ्यास करा, सराव करा. आपण अजून देखील व्हिडिओ आणणार आहोत, त्याच्यामुळं पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.